मागील अनेक आठवड्यांपासून पालकमंत्रीपदाची माळ कोणाकोणाच्या गळ्यात पडणार याबद्दल चर्चा असतानाच पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाली आहे. या यादीत कोण कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, आपण बघत आहात Political Katta. मंडळी, राज्य सरकारकडून पालकमंत्र्यांची यादी शनिवारी सायंकाळी जाहीर करण्यात आली. मंत्रिमंडळातील 42 मंत्र्यांपैकी 34 जणांच्या गळ्यात पालकमंत्रीपदाची माळ पडली आहे. विशेष म्हणजे मागील काही काळापासून बीडमधील प्रकरणामुळे चर्चेत असलेल्या धनंजय मुंडेंना पालकमंत्र्यांच्या यादीत स्थान मिळालेलं नाही. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे निकटवर्तीय मानले जाणारे दादा भुसे आणि भरत गोगावले यांनाही डावलण्यात आलं. रायगड, पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर यासारख्या ठिकाणी पालकमंत्री पद नेमकं कोणाला मिळतं याबद्दल उत्सुकता होती. मंत्रिमंडळातील तीन प्रमुख नेत्यांकडे कोणते जिल्हे देण्यात आले हे आपण पाहू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारलं असून डॉक्टर आशिष जयस्वाल हे त्यांच्यासोबत सहपालकमंत्री असतील. बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पालकमंत्री झाले. त्याशिवाय शिंदेकडे मुंबई शहरांचीही पालकमंत्रीपद देण्यात आलं. शिंदेप्रमाणेच उपमुख्यमंत्री अजित पवारांकडेही दोन जिल्ह्यांची पालकमंत्रीपद सोपवण्यात आली. त्यात पुणे आणि सध्याच्या वादाच्या केंद्रस्थानी असलेल्या बीडचा समावेश आहे. त्यानंतर भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना नागपूर व अमरावती जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. तर राधाकृष्ण विखे पाटील यांना अहिल्यानगर, तर हसन मुश्रीफ यांना वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. चंद्रकांतदादा पाटील यांना सांगली, गिरीश महाजन यांना नाशिक, गणेश नाईक यांना पालघर, तर गुलाबराव पाटील यांना जळगाव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. शिवसेनेचे मंत्री संजय राठोड यांना यवतमाळ जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. मुंबई उपनगराचे पालकमंत्री आशिष जयस्वाल असतील, तर त्यांच्यासोबत सहपालकमंत्री मंगल प्रभात लोढा असतील. रत्नागिरीच्या पालकमंत्रीपदी उदय सामंत यांची वर्णी लागली, तर धुळे जिल्हा हा जयकुमार रावल यांच्या पारड्यात पडला. सुरुवातीला असं बोललं जात होतं की पंकजा मुंडे यांना बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळेल, पण शेवटी मुंडे यांना जालना जिल्हा देण्यात आला. अतुल सावे यांना नांदेड, अशोक उईके यांना चंद्रपूर, तर शंभूराज देसाई यांना सातारा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आलं. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाबाबत रस्सीखेच सुरू होती. एका बाजूला राष्ट्रवादीचे अदिती तटकरे तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे भरत गोगावले हे इच्छुक होते. शेवटी रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अदिती तटकरे यांना देण्यात आलं. लातूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी शिवेंद्रसिंग राजे भोसले यांची वर्णी लागली, तर नंदुरबार जिल्हा हा माणिकराव कोकाटे यांच्या पारड्यात पडला. जयकुमार गोरे यांना सोलापूर, नरहरी झिरवाळ यांना हिंगोली, तर संजय सावकर यांना भंडारा जिल्हा देण्यात आला. शिवसेनेचे संजय शिरसाट यांना छत्रपती संभाजीनगर, प्रताप सरनाईक यांना धाराशिव, मकरंद पाटील यांना बुलढाणा, तर नितेश राणे यांना सिंधुदुर्ग जिल्हा देण्यात आला. अकोला जिल्ह्याची जबाबदारी आकाश फुंडकर यांना देण्यात आली, तर गोंदिया जिल्हा हा बाबासाहेब पाटील यांच्या पारड्यात पडला. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर असतील, तर त्यांच्यासोबत सहपालकमंत्री माधुरी मिसाळ असतील. वर्धा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद डॉक्टर पंकज भोयर यांना देण्यात आलं, तर परभणी जिल्हा हा मेघना बोर्डीकर यांच्या पारड्यात पडला. तर मंडळी, ही होती पालकमंत्री पदाबाबतची संपूर्ण माहिती. आपल्याला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा व Political Katta या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.